ज्यावेळेस तुमचं कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान होतं ना, त्यावेळेस कांद्याचे शेंडे पिवळे पडणे, करपा, भुरी, डावणी यासारखे रोग आपल्याला आलेले दिसून येतात. त्याचबरोबर खाली गाठही तयार होत नाही, मान दांडा पोगर हाही तयार व्हायला मदत होत नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जबरदस्तच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे कांदा फुगवण, तीही फवारणीतून. लक्षात घ्या, ज्या वेळेस तुमचं कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल ह्याच टायमाला आपल्याला अतिशय महत्त्वाची जबरदस्त फवारणी करायची. लक्षात घ्या, तीन महत्त्वाच्या फवारणी आपल्याला कांदा फुगवणीमध्ये लागतात. पहिली म्हणजे पन्नास ते साठ दिवसाचा कांदा झाल्यावर, दुसरी फवारणी साठ ते सत्तर दिवसांच्या दरम्यान, तिसरी फवारणी सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान. त्यातली आजची पहिली महत्त्वाची फवारणी. आणि येणाऱ्या दोन तीन दिवसांनी ह्या स्टेप बाय स्टेप व्हिडिओ होतील, पण पुढे जाऊन आपल्याला कांदा पिकाला पाट पाण्यातून ड्रिपने काही खतं औषधं सोडता येतील सिरीजनुसार मी तयार करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचं कारण आपण स्टेप बाय स्टेप कांद्याच्या व्हिडिओ ऑन प्लॉट तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, ज्या वेळेस तुमचं कांदा पीक पन्नास ते साठ दिवसांच्या दरम्यान असेल यावेळेस येणारी कांद्याला मुख्य अडचण वातावरणामधील बदल बाराही महिने दिसून येतो. पण कांद्याचे शेंडे पिवळे पडतात, कांद्याची दांड मान पोगर जाड होत नाही, खाली गाठ ही तयार व्हायला मदत होत नाही. आणि एकंदरीतच काय होतं की काही काही ठिकाणी कांद्याच्या ज्या माना लांबलेल्या दिसतात. हे तीन महत्वाचे पॉइंट्स आपल्याला दिसून येतात. मग याच्यावर फवारणी करते वेळी काय करायचे, साध्यातलं साधं बुरशीनाशक घ्या. हे बुरशीनाशक घेते वेळी आपल्याला जे साप पावडर असेल हे घ्यायचे. तर काही शेतकऱ्यांना असं जाणवत असेल की करपा सदृश परिस्थिती दिसते बुवा, तर मग त्यांच्यासाठी जे कोनिका असेल हे घेऊ शकतो. त्याचबरोबर आपण जे सुदर्शनचं थ्री शॉट असेल हे घेऊ शकतो. यापैकी एक कोणतंही घेऊ शकता. आता यामध्ये फुगवण करायची आणि वाढलेली मान ही देखील लांब झालेली ही कमी करायची. मग याच्यासाठी आपण जे विद्युत असेल सुमिटोमोचं हे घेऊ शकतो, किंवा कल्टार असेल किंवा ताबोली असेल हे घेऊ शकतो. आणि यामध्ये आपल्याला जी I C L ची ग्रेड आहे झिरो एकोणपन्नास बत्तीस ही घ्यायची. तर यामध्ये आपल्याला या वातावरणामध्ये आपल्याला काय होतं, थ्रिप्स मावा, तुडतुडे, गाभ्यात मावा दिसून येतो. मग याच्या नियंत्रणासाठी काय करायचे, मार्शल कीटकनाशक घ्यायचे, यामध्ये आपल्याला नीम ऑइल हे घ्यायला विसरायचं नाही. ह्या दोघांची टक्कर करायची आणि ही फवारणी आपल्या कांदा पिकाला करायची. आता लक्षात घ्या, या फवारणीमुळे आपल्या कांदा पिकाची फुगवण कशा पद्धतीने होणार तेही पन्नास ते साठ दिवसाच्या कांद्याला. लक्षात घ्या, तुमची मान दांड पोगर जाड होणार, तुमची खाली साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार, फुगवण होण्याला जास्त प्रमाणे मदत दिसून येणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे यामध्ये मी तुम्हाला जे विद्युत असेल त्यावर झिरो एकोणपन्नास बत्तीस असेल हे सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या माना या कांद्याच्या लांबलेल्या राहतात. म्हणजे का माना तर ह्या खाली बसता म्हणजे पात खाली बसते. एकोणपन्नास बत्तीस मुळे काय होतं, खाली फुगवण होते, साईज होण्यास जास्त प्रमाणे मदत होते आणि तुमची मान दांड पोगर जाड होण्यास जास्त प्रमाणे मदत होते. आता लक्षात घ्या, मी यामध्ये तुम्हाला जे कीटकनाशक सांगितलेले आहे मार्शल प्लस नीम ऑइल हे का सांगितलेलं आहे, गाभ्यामध्ये मावा आपल्याला दिसून येत असतो, हा संपूर्ण नायनाट होणार आहे. आणि जे तुम्हाला सुरुवातीला मी बुरशीनाशक सांगितली, जवळपास चार प्रकारचे बुरशीनाशक सांगितले, या बुरशीनाशकांमुळे काय होणार आहे, ज्या शेतकऱ्यांना वाटतंय करपा सदृश परिस्थिती आहे, ही नाहीशी होणार आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना एखादं नॉर्मल बुरशीनाशक घ्यायचं असल्यास साप पावडर घेऊ शकतो. तर काही शेतकऱ्यांना असं झालं की पातीला स्पॉट दिसून येतात, जांभळा निळा करपाही दिसून येत असेल, तर मग आपल्याला जे काही कोणी काय हे घ्यायचंय किंवा सुदर्शनचं थ्री शॉट आहे तर हे घ्यायचे. आणि ही महत्वाची फवारणी तुम्हाला करायची. पण या फवारणीला काय करायचं आपल्याला, आदल्या दिवशी पाणी मारायचे, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी वापशा कंडिशन मध्ये ओलीमध्ये ही फवारणी करायची. नंबर एक रिझल्ट येणार आणि जबरदस्त तुमचं कांदा पिकाचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. आता हीच महत्वाची फवारणी मी स्वतः माझ्या कांदा पिकाला घेतल्यामुळं तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आता शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास ते साठ दिवसांच्या कांदा पिकाला फवारणीद्वारे फुगवण साईज करण्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करता येईल ही माहिती सांगितली. येणाऱ्या दोन दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक साठ सत्तर दिवसाचं झालेलं आहे या शेतकऱ्यांना फुगवणीसाठी तेही वरून कशा पद्धतीने नियोजन करता येईल ही माहिती येणार. परत दोन दिवसांनी ज्या शेतकऱ्यांचे कांदे सत्तर ते ऐंशी दिवसात झालेले आहे पण फुगवण साईज होत नाही, मग वरून फवारणीतून कशा पद्धतीने फुगवण करता येईल ही व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. आणि यामध्ये आपण दोन दिवसांनी पन्नास ते साठ दिवसाच्या कांदा पिकाला पाट पाण्यातून ड्रिपने कशा पद्धतीने फुगवण साईज करता येईल, कोणती खतं औषधं सोडता येईल ही माहिती तुमच्या समोर घेऊन येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. याचं कारण Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर टोटल दोन लाख शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. आणि इथून मागे आपण ज्या कांद्याच्या किंवा कोणत्याही पिकाचे व्हिडिओ बनवतो या ऑन प्लॉट स्वतःच्या शेतामध्ये बसून करत असतो.
त्यामुळं शंभर टक्के शेतकऱ्यांचा फायदा देखील होतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.